कधी करते लग्न मग?
कधी तू बोलशील तर. आता करायचं तर आता पण करू. आणते घरातून पैसे चोरून.
पैसे सोडून तर आपल्याला पळून जायचं कुठं?
हा, चल जाऊ.
जायचं दुबईला पळून.
चल ना. नाव घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून. माझ्या नवीन परिवाराची ओळख देते करून. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अक्षयरावांना जन्म देणारी जया माझी माऊली. ज्यांच्यामुळे सर्वांचे चेहरे आहेत हसरे, असे स्वभावाला एक नंबर माझे दामोदर सासरे. संसाराच्या वाटेवर किशोरताईंनी दिले मैत्रीचा हात. धन्यवाद त्यांचे, त्यांनी दिले मला खूप साथ. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील माझे पावलांचे ठसे. माझी पण ओळख करून देते मी डॅश डॅश अक्षय घावट असे.
अरे तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळी आपण कॉल प्रँक केला, त्याला तुम्ही खूप प्रेम दिलं. मी फक्त बोललो 2000 लाईक करा, तर तुम्ही 3000 लाईक केले. आजची व्हिडिओ त्याच्याहून भारी होणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला पण 2000 लाईक करा. जे नवीन असतील तर पटापट शेअर करा व्हिडिओ आणि सगळे सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. आजच्या व्हिडिओ एवढी धमाल मजा करणार आहे आपण, तर पूर्ण व्हिडिओ बघत बसा आणि 2000 लाईक ह्या व्हिडिओ पण करा. तर चला मित्रांनो, स्टार्ट करूया. तर चला काय, आता आपण कॉल लावू. थांब, पहिले आता नेट बंद करू दे गौरवचा.
हॅलो.
हॅलो,
हा बोल.
काय बोल,
काय बोल म्हणजे बोल.
काय झालं तुला? काय टॅटोचा काय
काय टॅटू काढला तुम्ही?
तुला सांगितलं होतं ना टॅटो काढला चाललोय.
मला नाही सांगितलेलं. मला तू कधी बोललेला? तू मला पण नाही काढलं, मी तुला बोललेली.
अरे कालच्या महिन्यात तर बोललो तुला.
तू नाही बोललेला मला. आणि न विचारून मला काय काय करायला लागले.
काय केलं?
काय म्हणजे टॅटू काढायच्या आधी सांगितलं तुला मी काय?
तुला काल बोललो ना टॅटो काढायला चाललोय.
कधी बोलला तू?
मग काय बोललो काल तुला? आईला घेऊन चाललोय ना.
अच्छा, तिथे गेलेला मग तू?
नाही,
मी किती खोटं बोलायला लागलं ना माझ्या.
आता खोटा काय टॅटो नको काढू का मी?
तुला सांगायचं नाही इमानदारीने टॅटू काढायला चाललोय.
मग तू रागवशील म्हणून नाही सांगितलं तुला.
काय पोरीसोबत फिरायला गेलता कुठल्या?
हा, होती एक जण आमच्या इथली ग, ती बोली चल ना जाऊ फिरायला.
हा, कोण आहे ती?
आहे आमच्या इथली एक जण.
तिला पण लांब राहा.
का?
हा म्हणजे कशाला गेलती ती? का तिला काही काम नाही का?
ती मागं लागली ना माझ्या.
ए काय,
काय तुझ्याहून जाम भारी आहे ती.
जा मग तिच्याकडं, ठेव फोन.
का?
बाय.
ए ऐक, हॅलो, ठेवू नको थांब.
हम्म.
टॅटो कसा आहे? टॅटो कसा आहे आपला?
नाही भारी. जा तिला विचार, जिच्या सोबत गेलता ना काल तू?
अरे काय टॅटो काढायला गेलतो ना.
मला काय करायचंय, जा ना.
ऐक तर, तिने माझा हात पकडलेला असा जोरात एकदम.
ए ठेव फोन, बाय.
ऐक तर, फोन नको ठेवू. थांब, वापस लाव. ऑडियन्स. हॅलो,
काय
मी काय होतो, ऐक ना.
काय आहे?
अरे मित्राला घेऊन गेलतो का, ब्लॉग बघ माझा.
आणि मग?
मग काय?
मग ती कोण होती जिच्याबद्दल तू बोलती?
कोणती? म्हणजे मस्ती करतोय मी.
हा तेच.
तेच.
एक मिनिट थांब हा.
हां, का ग?
हॅलो.
हां बोल ना.
काय आलं?
काय करते?
काय नाही.
मग बाकी?
बाकी काय नाही.
मी ऐकलं तू उखाणा बनवले माझ्यासाठी.
अरे नाही.
हां, जरा ऐकून तर दाखव जरा.
मी नाही.
बोल ना.
नाही. तू बोल पहिले, काल कोणासोबत गेला?
अरे एकदा बोल ग. अरे नाही, कोण असाच हे मित्र होतं ग बाबा. तू ब्लॉग बघ ना.
ब्लॉग टाकलाच नाही तू.
टाकले ना सकाळी.
नक्की. आणि त्यात कोण पोरगी दिसली?
मग आता दिसली तर काय बघू आता.
काय?
नाही दिसणार पोर.
तिला पण मारेल ना, तुला पण मारेल सोबत तिच्या.
मला मारशील? तुला उलटा टांगा टाक झाडाला.
हा. तिला पण उलटा टांगल मग मी जीव घेईल तिचा डायरेक्ट मर्डर.
घे ना बिंदास. दादा उखाणा घे ना आपला एक.
अरे गपरे.
घे ना, चल ना.
मी नाही, मला हसायला. मी नाही.
अ? घे घे, चल घे, चल एक. लाजू नको, चल.
ते लग्न झाल्यावर घेतात.
लग्न आलं मग आता झाले लग्न आपला समज. कोर्ट मॅरेज तर केले आपण.
कधी केलं आपण?
मागच्या महिन्यात.
कोण कधी आपण कधी भेटलेलो मागच्या महिन्यात?
मग कोणासोबत कोर्ट मॅरेज केलं मी?
हा.
अरे म्हणजे तुला समजून मी दुसऱ्यासोबत केला वाटतंय.
अरे काय पागल आहे का तू? मग आता माझं होईल.
तर घे चल एक उखाणा घे चांगला वाला, चल.
मला हसायला येतं, मी नाही.
काय ना, हसायला हसायलाच पाहिजे उलट. घे चल ना, एक उखाणा घे ना.
कुठे आहे तू?
मी आहे घरी बसलोय.
कोण कोण आहे घरी?
एकटाच आहे, बेडरूम मध्ये बसलोय.
मम्मीचा आवाज कसा येतो तुमच्या?
अरे ते मागची बाई आहे ना ती चालीमध्ये, ती ओरडते.
कशाला ओरडते ती?
मला काय माहिती कशाला ओरडते ती.
जा तिला विचार, तुझी आशिक आहे ना ती.
<laughs> बाई आपल्या आशिक सगळे बाया आहेत.
ए.
काय आहे?
काय बाया काय?
आपल्यावरती भाभ्या बिभ्या सगळ्या फिदा आहेत.
जा मग बाबांकडे जा, फोन ठेव ते त्यांना सांग.
ऐक, मी काय ते घे ना, चल ना, उखाणा घे ना एक चांगलावाला.
ए यार, कसं घेऊ मी? मला मराठी थोडी नाही येते.
मग काय येते तुला? मग तुला काय येतं, इंग्लिश? हा?
मग सगळे बाया मराठी नाही येत मला.
ठीक आहे चालतं, मग एक काम करतो मी आता दुसऱ्या पोरीला बोलतो उखाणा बोलायला.
ए काय?
मग आता इच्छा आहे माझी उखाणा ऐकायची.
काय इच्छा? तुम्ही माझ्या आयुष्याची इच्छा भंग केली सर.
काय मी काय केलं आता?
मी ऐकलं तुला पोरींसोबत फिरायला लागले आता.
बघला का तुम्ही फिरताना?
भावे पण तुझ्या लय पाठी लागले.
त्याचा लागलाच ग भाभ्या आमच्या चालीतल्या.
त्यांना पण साडी सोडून सोडून मारेल.
मी काय घे ना एक, चल उखाणा घे ना रावसवाला.
अरे मला हसायला येतंय यार.
अरे नाही काय हसते उलट, हसायला काय घे.
थांब एक सेकंड.
ऑफिस लावतो उखाणा पाठ करते वाटते. ऑडियन्स दाखव ना, ऑडियन्स ऑडियन्स लपते.
ती सध्या इतर कोणाशी बोलत.
गाई वेचते फोन, थांबा जरा, लगेच फोन करतो, 2 मिनिटं भेटतो थांबा तुम्हाला. तर चला गाईस, फोन आलेला आहे. हॅलो, काय ग कट केला?
हॅलो. अरे रियाच्या मी बाहेर चालले, जाऊ का मी?
नको नको, 5 मिनिटं बोल.
अरे 5 मिनिटं नाही एवढं कधी नाही.
नाही त्यांना बोल, मा नाव सांग.
अरे त्यांना जायचं काम करायचं.
नाही नाही, उखाणा ऐकूनच जाईल मी, उखाणा बोल तरच ठेवल फोन.
अरे काय बोलू मी?
बघ नाही तर भाई आपला ब्रेकअप होईल, तू उखाणा घे माझ्यासाठी.
ए ब्रेकअप पिकअप काय नाही.
मग घे उखाणा घे पटकन चली.
हसू नको आपण इथे सांगते.
हां जोरात घ्या जरा.
जोरातच बोल, माझा आवाज मोठा असेल तुझ्यापेक्षा. तू घाबरतो मला माहिती आहे ना?
हां चालेल. हो मी घाबरतो तुला.
मग घाबरायलाच पाहिजे तुम्ही.
का भाई, माझा प्रेम आहे म्हणून घाबरतो मी तुला.
असंच. ठीक आहे, चल बच्चन नको देऊ आता.
कोण अमिताभ बच्चन कुठे?
नजर लागेल आता.
कुठे आले अमिताभ बच्चन?
चुप रे.
अमिताभ बच्चन कुठे आले? तूच तर बोली बच्चन आले.
गप्प रे.
ऐशी ऐशी
अरे काय आहे?
पोरावाने काय हसते ग तू अशी?
मग तुम्ही हे पटवताना विचार करायचा ना मला.
मी थोडं तू मागं लागले का मी तुझ्या मागं लागलेलो?
ए किती खोटा रे, स्वतःनेच प्रपोज केलते मला.
मी नाही प्रपोज केलता,
त्याची चॅट दाखवेल तुझी घरच्यांना तुझ्या.
मी नाही प्रपोज केलता तुला.
हा.
काय प्रपोज केलता तुला मी?
तुम्हीच केलेला.
साडे. हॅलो, काय प्रपोज केलता तुला मी?
हा. तू बोलायचा ना मला तू आवडते आवडते.
मी तुला असं बोलव मला तू आवडते.
हा.
तुम्ही मला पहिले प्रपोज केलता, मी नाही.
मी नाही केलेला बाबा, तूच माझ्या पाठी लागलेला, 10 वेळा व्हिडिओ कॉल करायचा तुला.
बाबा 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 किती खोटा रे माणसं, एवढा बी नाही काय.
हा. तुझ्या घरच्यांना दाखवू का तुझी चॅटिंग?
चॅटिंग दाखवू का तुझी? तुझी माझी चॅटिंग दाखवू तुझ्या घरच्यांना?
हा दाखव ना बिंदास, मी तुझ्या पाठीच नाही लागले.
हा का?
हा.
मग आता ब्रेकअप करू आपण.
ए मग आली ना तिथे येऊन मी.
नाही मला ब्रेकअप करायचं आता तुझ्यासोबत.
का?
नाही मी, तू बोलली ना मी मागं लागलो तुझ्या.
हा कोण आता कोण पटवणार आहे मग?
आता बघू, आता भेट कोण भाभी बी पटवतो एक.
तिला पण मार खाशील मला कधी दिसलीस.
आमच्या इथं भाभ्या जाम भारी माहिती का?
जा मग घेऊन बस त्यांना कडेवर.
कारण त्या बसल्या मला पापड व्हायचा.
मग कशाला पाहिजे त्या?
ते आता खरा सांग, प्रपोज कोणी केलता, तू काय मी केलता?
कुणी केलेला?
काय सबूत आहे?
काय सबूत आहे म्हणजे? तूच मला बोलायला 17 तारीखला भेटायला ये मला, आणि तू त्या रात्री माझ्याकडनं हा बोलून घेतलेला.
सबूत आहे का? <laughs> तुला भेटायला आलतो मी. हा
तू नाही, मी आलेली तुला भेटायला कल्याणला.
अच्छा, मग आपला फोटो आहे का?
आहे ना.
खरं का?
हो मग.
चुप रे, एवढा पण नाही थापा तुला.
अजून एक बेबी पिंक कलरचा शर्ट घातलाय त्यामध्ये.
बेबी पिंक कोणती बेबी पिंक?
तो नेटवाला शर्ट आहे.
आज परत तुला मी कधी भेटलो नाही, फक्त फोनवरती बोलतो. कधी भेटलो का आपण?
ए गपरे, किती खोटारडा आहे, त्याचे फोटो सगळे दाखवले तुझ्या घरच्यांना मी.
दाखव ना बिंदास, माझ्या घरच्यांना भरोसा आहे माझ्यावर.
हा, माझ्या घरच्यांना पण आहे माझ्यावरती.
काय भरोसा आहे तुझ्यावरती? हा, गल्ल्यातले पैसे चोरते तू.
खूप भरोसा. हा.
गल्ल्यातले पैसे चोरते तू.
चुप रे, आमच्या घरात गल्लाच नाही.
मग काय आहे?
काय म्हणजे लॉकर आहे आमच्या घरी.
फुल पैसा आहे का?
हा मग.
मग आपल्या नावावरती रूम होईल का नाही?
काय हो?
ए ऐक ना, ए ऐक, उखाणा घे, थांबे.
नंतर करते. थांब, मी तुला नंतर कॉल करते. अरे यार, आता कुठे घेऊ दे, किती मोठा आहे.
नाही नाही, मोठा मोठा घ्यायचा. माझं नाव सांग त्यांना, मावशीला नाव सांग माझं. घे.
ठीक आहे, आता बोलू का?
हा बोल ना.
ओ काकी, हसू नका हा, प्लीज, 2 मिनिटं फक्त हसू नका. आई थांब.
पाठ करते आता वाटते. वापस लावा.
ज्या व्यक्तीस आपण
काय रे, व्यस्त लागतो लगेच रे फोन.
कॉल केलेला आहे.
भाजी ते भाजी. अरे सोड, दिसतं जाईल.
नीट घे.
ए थांब, 5 मिनिटांनी कॉल करते.
नाही, 5 मिनिटं नाही.
अरे थांब, काकी चालले.
मग फोन कसा करशील?
हा मग करते, काकी येतात ते परत 2 मिनिटं.
कुठं कुठं झालं ते काकी?
काकी त्यांच्या मम्मीकडे झाले, सामान गेलं. 2 मिनिटं थांब, काका आले खाली, फोन नको करू.
काकीचा काका आला.
हा, 2 मिनिटं थांब, फोन.
हा थांबा काही 5 मिनिटांमध्ये जरा उखाणा ऐकून जाऊ तुम्ही पण. भेटतो तुम्हाला, थांबा 5 मिनिटांनी.
आकाश, शूटिंग घे.
हॅलो.
अरे कुठं होतीस?
अरे तुला कधीची कॉल करते, काकी बोले फोन ठेवून गेले काकू, म्हटलं कॉल करते तर गौरवने उचलला.
हां ठीक आहे, गौरवने उचलला होता.
हम्म.
मग
काय मग?
घे ना मग आता काय उखाणाटी यार, तर वाट बघता ते सगळे.
काय हो?
घे आता, काय घेऊ म्हणजे?
हसू नको.
नाही हसणार नाही.
हम्म.
हे तर बंद कर, थांब थांब ग. तर नल तो दरवाजा खेच ना तू, तर नलाचा आवाज बघ त्याचा किती येतोय. काय आमच्या घराचा नल बिल चालू असतो ग. तो तो नल तिकडे आहे. थांब का, घेऊ नको, थांब. पाठ केले का तू उखाणा?
हो मग.
किती दिवस लागले?
अर्धा तास.
गौरव दरवाजा बंद कर रे, तो खेचून घे ना. So irritated. Hello, घ्या उखाणा घे.
बोल. हसू नको प्लीज.
नाही हसणार नाही, चांगला असेल तर नाही हसणार.
माझी मराठी चांगली नाही तशी.
हा ठीक आहे, तू इंग्लिश मीडियमवाली आहे ना.
हो ना.
घ्यायचं पटापट.
हम्म. येऊ.
हा घे.
चुप रे. कोण आहे?
कोण नाही, मी एकटाच आहे.
नाव घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून. माझ्या नवीन परिवाराची ओळख देते करून. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अक्षयरावांना जन्म देणारी जया माझी माऊली. ज्यांच्यामुळे सर्वांचे चेहरे आहेत हसरे, असे स्वभावाला एक नंबर माझे दामोदर सासरे. संसाराच्या वाटेवर किशोरताईंनी दिले मैत्रीचा हात. धन्यवाद त्यांचे, त्यांनी दिले मला खूप साथ. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील माझे पावलांचे ठसे. माझी पण ओळख करून देते मी डॅश डॅश अक्षय घावट असे.
आ, अरे अरे उखाणा. बाबा बाबा बाबा, अरे नक्की उखाणा आहे का निबंध आहे? आत काय तावे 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 पुढचा पण आहे का?
पुढचं ऐक ना. हा मग.
ए पुढे पण आहे. तावा हा बोल.
जमलेत सारे घावटांच्या दारात, जमलेत सारे घावटांच्या दारात, अक्षयराव नेता का आता तरी उचलून तुमच्या घरात.
हा. चाल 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 चाल. चायला चायला ए नक्की उखाणा आहे का निबंध आहे?
उखाणा होता.
हा
उखाणा होता.
बाबा, तू असा लग्नाला उखाणा घेतला ना, ते घरचे आखे झोपतील.
ए बाबा, एवढा हळू नाही घेणार मी तेव्हा. माझी मराठी स्ट्रॉंग करेल मी.
हा? चायला डेंजर आहे म्हणजे तुझे उखाणा खरं.
मग मीच डेंजर आहे ना, म्हणून तर तू पटले मला.
हा, नाही तर असा मी कोणाला भाव पण देत नाही का कुठं पोरीला.
हम्म. तूच द्यायचा मला भाऊ, मी नाही द्यायची.
मी काय बोलतोय, कुठं हा उखाणा कुठून चोरला खरं सांग.
हम्म. मी Instagram वर.
मग स्वतः तयार करायचा उखाणा स्वतःचा.
नाही नाही, स्वतःच काहीच नाही मला, सॉरी.
ते जेवण करता येतं का?
हा मग.
भाकरी येतात का?
हो मग.
कशा येतात, चौकोन?
नाही, गोल येतात.
अच्छा, मग बाकी
हम्म. बाकी काय नाही.
कधी करते लग्न मग?
कधी तू बोलशील तर. आता करायचं तर आता पण करू. आणते घरातून पैसे चोरून.
पैसे चोरून का आपल्याला पळून जायचं कुठं?
हा, चल जाऊ.
जायचं दुबईला पळून?
चल ना.
चल मग जाऊ.
हा.
नंतर तुझ्या घरचे काय बोलतील तर कुठे गेली पोर?
नाही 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 बोललं.
पोलीस केस केली तर माझ्यावर?
ठीक आहे, ठेव आता, मी जाते, बाय.
कुठं आली?
ठेव ना फोन, एक मिनिट ठेव.
अरे काय
थांब ना, काकाला फोन नको करू.
कोण काका आला? तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, 2000 लाईक करा विसरू नका. नवीन असतील तर 31,000 सबस्क्राईब पण करून टाका. तर चला मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जे नवीन असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा विसरू नका. बाजूचा बेल आयकन घंटा दाबायला विसरू. आणि हा आपला टॅटो कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. चला मित्रांनो, बाय बाय.